संत लक्ष्मणभाऊ दापके यांच्या पुण्यभूमीमध्ये या गावभेट दौऱ्यादरम्यान उपस्थित असणारे युवा नेते अतुल शेठ बेनके, संजय शेठ काळे, राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष पांडुरंगजी पवार, उद्योजक किशोरजी किशोर शेठ दांगट, शरदराव लेंडे असतील, आमचे बंधू दिलीपराव कोल्हे असतील, सूरज वाजगे असतील, दशरथजी पवार असतील आणि आपण सगळेच, तुम्ही जी अपेक्षा व्यक्त केली या प्रत्येक अपेक्षेचं तोडगा काढण्यासाठी, या प्रत्येक अपेक्षेचं समाधान करण्यासाठी मी कायम कटिबद्ध राहीन, हा आधी सगळ्यांना शब्द देतो. आदरणीय पवार साहेबांनी ही उमेदवारी माझ्यासारख्या एका शेतकरी कुटुंबातल्या कोणतीही राजकीय मोठी पार्श्वभूमी नसलेल्या एका तरुणाला दिली आहे. त्यामुळं ही उमेदवारी ही एकट्या माझ्या घरात नाही, ही उमेदवारी तुमच्या प्रत्येकाच्या घरात आदरणीय पवार साहेबांनी दिली असं मला वाटतं. तुम्ही सगळ्यांनी जर आशीर्वाद दिला, तालुक्याला जर आशीर्वाद दिला तर एकूण सहा तालुके आहेत, यामध्ये जुन्नर तालुक्यानं भरभक्कम जर पाठिंबा दिला तर हे यश नक्कीच आपल्या पदरात पडत. आणि जर मायबाप जनतेनं ही संधी दिली तर एवढा शब्द देतो की पुढचा काळ हा सर्वस्वी तुमच्यासाठी असेल, तुमच्या समस्या सोडवण्यासाठी असेल. त्यामुळे एकोणतीस तारखेला तुमचा आशीर्वाद मिळू द्या एवढी सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.